मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊजची पेपर कटिंग करून दाखवणार आहे. तर मला एका ताईंची कमेंट आली होती की बत्तीस साईज बोटनेक ब्लाऊजची पेपर कटिंग करून दाखवा म्हणून. तर मी आज त्यांच्या कमेंटला मान देऊन इथं हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथं या पाट्यावर पांढऱ्या पेपरवर काही बरोबर दिसत नाही म्हणून इथं मी हा पिवळा पेपर घेतलेला आहे आणि खालचा पेपर वेगळा आहे. तर बघा, हे तर समोरच्या साईडला आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे चौदा इंच, तयार उंची आहे साडेबारा इंच, तर त्यात एक इंच जास्त घ्यायचा आहे मागच्या आणि पुढच्या भागासाठी. हा फोर बाजूला फोर टक्स शिवायचा आहे म्हणून आपल्याला इथं अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर इथं ब्लाऊजची उंची टाकायची आहे अगोदर. बघा, ब्लाऊजची उंची टाकायची आहे समोरच्या भागासाठी चौदा इंच आणि पाठीमागच्या भागासाठी आपल्याला साडेतेरा इंचच घ्यायचे आहे. तर इथं ही ब्लाऊजची उंची टाकलेली आहे. तर आता इथं टाकायची आहे छातीची घडी. तर हा बत्तीस साईजच्या ब्लाऊजच्या मापाचा पेपर कटिंग इथं करून दाखवणार आहे. तर बत्तीसचा चौथा भाग हा आठ येणार आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ येईल. तर त्यात आपल्याला दी दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. बघा, दहाची पेपरची घडी घेणार आहे. पेपरची घडी घ्यायची आहे दहा इंचावर, तर दहा इंच इथं आलेला आहे. तर छातीचा चौथा भाग हा आठ येणार आहे बत्तीस साईजसाठी. तर इथं आपल्याला आता शोल्डरचं माप टाकायचं आहे. बघा, बोटनेक ब्लाऊजला शोल्डर घ्यायचा आहे साडेसहा इंच बत्तीस साईजला. बघा, साडेसहा इंचावर इथं शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर ही रेष इथं सरळमध्ये ओढून घ्यायची आहे. तर साडेसहा इंच शोल्डर घ्यायचा आहे, पूर्ण शोल्डर हे साडेसहा इंच येणार आहे. बघा, पूर्ण शोल्डर साडेसहा इंच येणार आहे. तर इथं आता आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंड्याचं माप हे साडेसहा इंचावरच टाकायचं आहे. तर साडेसहा इंच इथं येणार आहे. बघा, मुंड्याचं माप हे साडेसहा इंचावर टाकायचं आहे. तर या साईडनंही बरोबर बघायचं आहे साडेसहा इंच आहे का, तर साडेसहा इंच इथं येणार आहे. तर ही रेषा इकडं जोडून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने ही रेषा इकडं सरळमध्ये जोडून घ्यायची आहे. आता इथं छातीची घडी टाकलेली आहे. छातीची घडी आपण दहा इंचावर टाकलेली आहे मी. तर ही रेषा इकडं सरळमध्ये जोडून घ्यायची आहे. बघा, हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे आणि बत्तीस साईजच्या मापाची इथं मी पेपर कटिंग करून दाखवत आहे. तर हा ब्लाऊज बोटनेकचा आहे. तर खालच्या साईडलाही ही रेषा इथं सरळ जोडून घ्यायची आहे.
तर बघा या पद्धतीने इथं उंची, छातीची घडी आणि शोल्डरचं माप टाकलेलं आहे आणि इथं हे मुंड्याचं माप टाकलेलं आहे. तर आता इथं टाकायचे आहे गळा रुंदी. तर गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला साडेतीन इंच. बत्तीस साईजसाठी गळा रुंदी घ्यायची आहे साडेतीन इंच. बघा साडेतीन इंचावर गळा रुंदी टाकायची आहे आणि इथं गळ्याची उंची ही साडेतीन इंचच घ्यायचं आहे बघा, आणि आडव्यामध्ये हे साडेतीन इंच बरोबर घ्यायचं आहे. तर हे पॉईंट इथं जोडून घ्यायचे आहेत बघा. तर इथं गळ्याची उंची साडेतीन इंचच घेतलेली आहे आणि रुंदीलाही इथं आडव्यामध्ये साडेतीन इंचच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं मी ही गळा रुंदी टाकलेली आहे. तर हा वरचा पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर वरचा पेपर मी कट करून साईडला टाकणार आहे बघा. तर इथून हे आपलं माप झालं. आता आता इथं काय करायचं आहे, हे झालं शोल्डर, इथं झालं मुंडा. हे पूर्ण शोल्डर किती आलेलं आहे साडेसहा इंच आणि इथं गळ्याची उंची आहे, गळा उंची ही साडेतीन इंचच घ्यायचं आहे. इथं मुंड्याचं माप आहे, मुंडा उंची आहे इथं बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी पेपरवर माप टाकून दाखवणार आहे आणि पेपर कट करूनही दाखवणार आहे. तर इथं आता बघा मागच्या आणि पुढच्या भागाला मी इथं एक साथ आकार देऊन घेणार आहे. तर बघा खाली एक पेपर आहे आणि वरी एक पेपर आहे. तर खालचा पेपर हा वेगळा आहे, तर म्हणून इथं मी एक टाचणी लावून घेतलेली आहे सेंटरला पेपर हलू नये म्हणून. तर आता इथं काय करायचं आहे, समोरच्या मुंड्याला आकार अर्धा इंचावर द्यायचा आहे. बघा अर्धा इंचावर समोरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि मागच्या मुंड्याला सव्वा इंचावर द्यायचा आहे. बघा सव्वा इंच म्हणजे एक इंच झाल्यावर पुढे दोन रेषा ह्या, ही जी रेष आहे इथंपर्यंत आपल्याला मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे मागच्या, आणि ही रेषा इकडं अशी जोडून घेतलेली आहे. बघा मुंड्याला आकार किती छान आलेला आहे. तर या पद्धतीनेच तुम्हाला ही मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा झाला मागचा, तर हा आहे समोरचा. बघा समोरच्या मुंड्याला आकार फक्त अर्धा इंचावर द्यायचा आहे.
एवढं तुमच्या लक्षात आलंच असेल. इथं मुंड्याला आकार बघा समोरच्या मी अर्धा इंचावर दिलेला आहे आणि हा जो मुंडा आहे तो मागच्या मुंड्याला आकार दिलेला आहे. तर खालचा आणि वरचा पेपर मी एक साथ कट करून दाखवणार आहे, पण गळ्याची माप खालच्या गळ्याची माप ही वेगळी टाकून दाखवणार आहे. तर इथंपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. बघा ब्लाऊजची तयार उंची आहे साडेबारा इंच, त्यात एक इंच जास्त घ्यायचा आहे. हा फोर टक्स शिवायचा आहे म्हणून इथं मी अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. तर समोरच्या बाजूला ब्लाऊजची उंची मी चौदा इंच घेतलेली आहे. समोरच्या बाजूला दीड इंच जास्त घेतलेला आहे, कारण की इथं क्रॉस पट्टीमध्ये हे शिवण्यात आपलं अंतर कमी होणार आहे, म्हणून इथं समोरच्या बाजूला मी अर्ध पाठीमागच्यापेक्षा समोर अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे. तर या साईडला बघा साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि या साईडला अडीच इंच घ्यायचं आहे आणि असा क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला जर प्रिन्स कटमध्ये वन टक्समध्ये शिवायचं असेल तर तुम्ही त्या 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 मापानुसार समोर माप टाकू शकता. वन टक्सलाही आपल्याला समोरच्या साईडला अर्धा इंच जास्त घ्यावंच लागेल. तर अशा पद्धतीने इथं क्रॉस पट्टीला आकार देऊन घेतलेला आहे. तर क्रॉस पट्टी या साईडला साडेतीन इंच घेतलेली आहे आणि इकडच्या साईडला अडीच इंच घेतलेली आहे. बघा आता इथं टक्स टाकायचे आहे, तर टक्स आपल्याला इथून टाकायचा आहे. तर हा जो शोल्डर आहे तर या शोल्डरच्या मधोमध इथं टक्स घ्यायचा आहे खालच्या साईडला थोडा सरळ. तर इथं दोन इंच टक्सची उंची घ्यायची आहे, दोन इंच टक्सची उंची घ्यायची आहे. हा एक टक्स येणार आहे आणि इकडे हा एक टक्स. तर अशा पद्धतीने हे टक्स इकडं टाकून घ्यायचे आहेत. आता इकडे या साईडला एक टक्स असा टाकायचा आहे आणि या साईडला एक इकडं टक्स टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं हे टक्स पुन्हा शिवून घ्यायचे आहेत. बघा हे जे अंतर आहे हे एक समान आलं पाहिजे बघा सगळ्या टक्समध्ये. तर किती छान इथं हे टक्स आपले आलेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी वन टक्स फक्त एकच टक्स टाकायचा असेल तर तुम्ही एकच टक्स इथं शिवू शकता, पण खालच्या साईडला तुम्हाला या साईडला थोडंसं अर्धा इंच अंतर जास्त घ्यायचं आहे, कारण की इथं टक्स मारल्यानंतर इथलं हे अंतर कमी होणार आहे इकडचं, म्हणून इकडं आपल्याला एक अर्धा ते एक इंच अंतर जास्त घ्यायचं आहे. टक्स जर एक इंचाचा मारायचा असेल तर इकडं एक इंच अंतर जास्त घ्यायचं आहे. तर हा जर असंच फोर टक्समध्ये शिवायचं असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी याची मापं टाकून दाखवलेली आहे. तर इथं गळ्याला आकार द्यायचा आहे.
तर गळ्याला समोरच्या गळ्याला आकार देत असताना इथं दीड इंच घ्यायचा आहे. तर या दीड इंचामधून इथं समोरच्या गळ्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, जर तुम्हाला इथं गळ्याची उंची जर तुच तुमच्या आवडीनुसार घ्यायची असेल तर तुम्ही चार पाच इंचापर्यंत घेऊ शकता. तर या चार्टनुसार तुम्हाला इथं गळा टाकून दाखवलेला आहे. यात जर गळ्याच्या उंचीवर तुम्हाला जर गळा शिवायचा असेल तर तुम्ही असंही गळा शिवू शकता. वरच्या बाजूला छान असा गळा येणार आहे याचा. तर बघा, अशा पद्धतीने इथं मी तुम्हाला मापं टाकून दाखवलेली आहेत. या साईडला काच बटन पट्टी येणार आहे आणि या या साईडला फिटिंग येणार आहे. इकडं मुंड्याचं माप हे साडेसहा इंच आलेलं आहे, कारण की हा ब्लाऊज बोटनेकचा आहे, याचं शोल्डर जास्त असतं म्हणून इथं मुंड्याचं माप हे जास्त असतं. तर इथं काय करायचं आहे आपल्याला अर्धा इंच मुंड्याला उतार द्यायचा आहे. तर उतार देत असताना या पद्धतीने द्यायचा आहे. बघा, असा या पद्धतीने उतार द्यायचा आहे मुंड्याला. मागच्या आणि पुढच्या मुंड्याला इथं उतार देऊन घेतलेला आहे अर्धा इंच. तर समोरच्या बाजूचं तुम्हाला समजलंच असेल. ब्लाऊजची तयार उंची आहे साडेबारा इंच, त्यात समोरच्या भागासाठी दीड इंच घेतलेला आहे. छातीची घडी आहे आठ इंच, त्यात दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर बघा, हे दोन इंच इथं शिलाई मार्जिनसाठी एवढं जाणार आहे शिलाई मार्जिनमध्ये. बघा, हे दोन इंच जे आहे ते शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे आणि फिटिंग इथंच येणार आहे. आणि पूर्ण शोल्डर आलेला आहे साडेसहा इंच, मुंड्याचं माप हे साडेसहा इंच आलेलं आहे. इथं अर्धा इंच मुंड्याला आकार द्यायचा आहे समोरच्या आणि पाठीमागच्या मुंड्याला सव्वा इंचावर द्यायचा आहे. इथं अर्धा इंचावर मुंड्याला उतार दिलेला आहे आणि साडेतीन इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि उंची ही साडेतीन इंचच घ्यायची आहे. तर इथं क्रॉसपट्टी टाकलेली आहे साडेतीन इंचावर आणि या साईडला टाकायचं आहे अडीच इंच. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं मी माप टाकून दाखवलेले आहे. तर हा पेपर इथं तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर बघा, इथून मागच्या मुंड्याला आकार दिलेला आहे. तर इथून पेपर मी कट करून घेणार आहे. समजलं नसेल तर विचारत चला. आता पेपर इथून कट करून घ्यायचा आहे. मुंड्याला जिथून उतार दिलेला आहे तिथून पेपर कट करून घ्यायचा आहे. तर अर्धा इंचावर इथं मुंड्याला उतार दिलेला आहे बघा. तर या पद्धतीने हा इथं तुकडा साईडला निघालेला आहे. तर आता खालचा आणि वरचा भाग तुम्हाला वेगळा करून दाखवणार आहे. हा झाला समोरचा भाग आणि हा आहे पाठीमागचा बघा. तर याला तुम्हाला ग याच्यावरती तुम्हाला गळ्याची माप टाकून दाखवणार आहे. तर बॅक साईडचंही तुम्हाला समजलंच असेल. बॅक साईडला अर्धा इंच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. समोरच्या साईडला अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बघा.
चुकून जर हे अंतर गेले तर मागच्या भागाची उंची ही जास्त होते आणि फिटिंगमध्ये आपल्याला अडथळा येतो. तर समोरचा पेपर तुम्हाला कट करून दाखवणार आहे अगोदर इथं. तर गळा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर हा आहे समोरचा गळा आणि ही आहे क्रॉसपट्टी. बघा, ही क्रॉसपट्टी इथं कट करून घेतलेली आहे आणि समोरच्या भागाचा जो मुंड्याचा आकार होता तो कट करून घ्यायचा आहे. इथं हा मागच्या मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे आणि समोरच्या मुंड्याचाच आकार ठेवायचा आहे. तर हा मागच्या मुंड्याचा आकार इथं कट करून टाकलेला आहे. बत्तीस साईजचा हा. तर हा पॅटर्न जशास तसं ब्लाऊजवर ठेवायचा आहे आणि कट करायचा आहे. बघा, तर इथं हे चार टक्स टाकाय शिवून घ्यायचे आहेत आणि ही क्रॉसपट्टी जोडून इथं काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथं बघा, हा आहे मागचा भाग. तर समोरचा भाग तुम्हाला समजलाच असेल. तर आता मागच्या भागावरती आपल्याला इथं माप टाकायचे आहेत. बघा, उंची मी इथं अर्धा इंच कमी करून घेतलेली आहे. बघा, साडेतेरा इंच मागच्या भागासाठी उंची घ्यायची आहे. तर छातीची घडी आपली तेवढीच राहणार आहे दहा इंच. तर इथं काय करायचं आहे, गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी टाकायची आहे साडेतीन इंचावर आणि उंची या गळ्याची ही इथं साडेतीन इंचच घ्यायचं आहे. असा एक इथं अगोदर वरच्या वर एक बॉक्स तयार करायचा आहे. तर इथं मी तुम्हाला बोटनेकचा गळा कट करून दाखवणार आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे बोट नेक ब्लाऊज पेपर पॅटर्न काढण्याची. बघा, तर इथं आता दीड इंच गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे असा दीड इंचावर. बघा, अशा पद्धतीने हा गळा येणार आहे इथून. तुम्हाला जर थोडंसं खालून घ्यायचं असेल तर असंही येऊ शकतं इथून, हे इकडं असंच. तर या पद्धतीने इथं गळ्याला आकार दिलेला आहे. तर आता खालच्या साईडला काय करायचं आहे बघा, इथून इथं मी सात इंच घेतलेला आहे आणि आडव्यामध्ये घ्यायचा आहे साडेतीन इंच आणि ही रेषा इकडं खाली सरळमध्ये जोडून घ्यायची आहे.
बघा, सरळमध्ये ही रेषा जोडून घेतलेली आहे, आडव्यामध्ये ही रेषा इथं जोडून घ्यायची आहे. तर बोटनेक गळ्याला इथं आपल्याला डबल गळा निघत असतो बघा, वरच्या वर एक आणि इथं एक गळा निघत असतो. तर इथं एक मी आता गळ्याला आकार देणार आहे. तर इथं मी आता बुंद गळ्याला आकार देणार आहे बघा. तर या पद्धतीने या गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. जसा आपला पाण्याचा थेंब पडत असतो तिथं असा हा इथं गळा तयार होणार आहे बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर हा गळा इथं कट करून दाखवणार आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, त्या ताईंनी मला अशी कमेंट केली होती की बत्तीस साईज बोटनेक ब्लाऊजची पेपर कटिंग करून दाखवा, फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही पण. तर इथं मी दोन्हीही बाजूची कटिंग करून दाखवलेली आहे आणि हा बोटनेक गळाही इथं साध्या आणि सोप्या पद्धतीने कट करून दाखवलेला आहे. तर तुम्हाला ही पेपर कटिंग कशी वाटली ती सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तर बघा, हा गळा इथं असा तयार होणार आहे. तर असा बुंद गळा तयार होणार आहे. तर तुम्हाला हा पॅटर्न ब्लाऊजवर जशास तसा ठेवायचा आहे आणि कट करून शिवून घ्यायचा आहे. तर इथं आपला आता टक्स येणार आहे. तर टक्सची उंची घ्यायची आहे इथं साडेतीन इंच. तर इथे एक टक्स असा शिवून घ्यायचा आहे बघा कपड्यावर. हा झाला मागचा भाग, हा झाला पुढचा भाग. तर तुम्हाला बत्तीस साईज बोटनेक ब्लाऊजची पेपर कटिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. काय समजलं नसेल तर विचारत चला. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.